उतरण एक उडी खाल्ल्यावर
आता पोहोचलो आम्ही ओंकारेश्वर.
ते काय म्हणते, कप मध्ये लय भरला म्हटलं, अशी नको म्हणून आमचा कमी येईन म्हटलं.
कर. जय शिवराय एव्हरीवन. तर आम्ही निघालो आहे खाटूश्याम. तर सर्व ट्रिप आता 4-5 दिवसाची आहे. तर पहिले आता गाडीजवळ चाललो. गाडी म्हणजे नेहमीप्रमाणे मेघाताईच्या घराजवळ आहे. चला तर तिथंच भेटूया. चला तर आमची गाडी आलेली आहे.
गाडी दाखवा ना.
हा, गाडी दाखवतो ना.
समोर या, समोर या, समोर या, समोर या, समोर या, समोर.
या समोर. ही आमची गाडी.
हा या.
चला तर मग कुठं जायचं आपल्याला?
खाटू श्याम. पहिले ओंकारेश्वर.
पहिले ओंकारेश्वर, उज्जैन आणि मग खाटूश्याम.
अगं मेन आपली ती आहे ना.
तर आता आम्ही बसलोय गाडीमध्ये, तर आम्ही निघालोय ओंकारेश्वर. आमची झाली जेवणाची वेळ. बघा 2 वाजले, सगळ्यांना भूक लागली आहे. सगळे जेवायला बसले. छान मंदिर आहे बघा. मंदिराजवळ आम्ही जेवायला बसलेलो आहोत. बघा हनुमानजीचं मंदिर आहे. खूप वेळ झाला आणि आता जेवायला बसलो आम्ही. परिसर पण खूप छान आहे. अजून वेळ आहे ओंकारेश्वरला पोचायला, तर संध्याकाळच होणार आहे आज. तर जेवणासाठी थांबलेलो आहो आम्ही इथे. बघा पराठे कोणी कोणी काय आणले. हे कशाचे ठेचा आहे का? हिरव्या मिरच्या ठेचा आहे का?
हे घे चम्मच घे, घेऊन घ्या तुम्ही मग तिकडे.
बेसन, लोणचं.
लोणच्याची बरणी कुठे गेली हो?
या जेवायला. हिरव्या मिरचीचा ठेचा, बेसन आणि लोणचं. चला तर आता आमचं झालं आहे जेवण. छान परिसर आहे इथे. आम्ही मस्त जेवण केलं आणि इथंच राहून जाऊ. पण बाकीचे तीर्थ आपल्याला करायचे आहे सर्वांना, तर समोर जावंच लागेल, कारण की आता पहिलेच आपल्याला वेळ झाला, घरून निघायला पण आम्हाला वेळ झाला. तर चला आता समोर पहिला आमचं तीर्थक्षेत्र आहे आमचं पहिले ओंकारेश्वर. पहिले खंडवा, नंतर ओंकारेश्वर. ठीक आहे, चला मग भेटूया आपण खंडव्यालाच. चला तर मग आम्ही आता आलो आहे खंडव्याला, धुनीवाले बाबा आश्रम. नाही स्टुडंट, माझे स्टुडंट माझ्यावर रागावत आहे की आम्हाला घ्या म्हणून, पण ह्या येतच नाही माझ्या मागे मागे, तर मी यांच्या मागे कशी जाणार आहो? मग या माझ्या मागे, जो माझ्या मागे मागे येईल त्यांना मी घेतो.
काय झालं, काय झालं? जेवायला.
त्यामध्ये मला लॉक घेत नाही, मग म्हटलं माझ्या मागे जो येईल तो या व्लॉग मध्ये येणार आहे. तेव्हा चला एक एक करून अशा अशा करा निघा.
होय, थांब ना मग.
चला दुनियाला बाबाच्या दर्शनाला. कायच कराय बोल.
स्टॉल पडली.
काय लांब चाल.
नवीन स्टॉल होता ना.
हा आश्रम आहे. तर आता दर्शन घेऊ आपण. दर्शन घेतलं की समोरचा प्रवास चालू. जर दुसरं दर्शन आहे.
नंतर.
जय श्री दादाजी देवस्थान. हे आहे मंदिर जय श्री दादाजी धाम. चला तर आम्ही आलो आहे दर्शनाला, जय श्री दादाजीच्या दर्शनाला. आता आत काही मोबाईल नेऊ देत नाहीत, म्हणून इथूनच दर्शन घेऊ आपण. चला तर मैत्रिणींनो, आमचं झालंय तर दर्शन. हे आहे मंदिराचा परिसर. बघा आतला परिसर आहे. हे आहे रथघर, हे आहे मंदिर बाबांची. घ्या दर्शन. चला बाबांच्या काही वस्तू आहेत त्या दाखवते मी तुम्हाला.
गाड्या आहे बाबा.
बाबांच्या गाड्या आहेत, थांबा दाखवते. हे दादाजींची मोटर गाडी आहे. काचातून व्यवस्थित दिसत नाहीये. हे मोटर गाडी आहे दादाजींची. हे तिसरी, हे बघा, दाखवायचा प्रयत्न करते मी तुम्हाला. हा रथ आहे,
दुई जना गई आई भाई।
दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला, पण छान आहे सर्व बाबाजींच्या वस्तू. चला तर मग झालं आमचं आता दर्शन. आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. चला तर मनाची शांती, सबके लिए चाय.
नाही पाहिजे फोटो सांग तुमचाच काय लयच भरले हो का तू? असे नको म्हणू ना, मला कमी येईन ना.
टी टाइम झालाय आमचा. आणा रे चहा.
ते काय म्हणते, कप मध्ये लय भरला म्हटलं, असे नको म्हणू, आमचा कमी येईन म्हटलं.
कर लाईक करो.
कोण आहे ग ही?
माझा मिनी व्लॉग दाखवत आहे माझी विद्यार्थिनी.
ही कोण आहे?
ऐ, तुला चहा नाही मिळाला?
नाही ना, हे म्हणते कप
कसं वाटत आहे, नाही चहा मिळाला तर?
नाही, <laughs> मला काय खूप वाईट वाटत आहे.
हा.
<laughs> आणि यांना कप भरून आला, मला अर्धा येतो असं वाटत आहे.
हा.
<laughs>
त्याच्यानं मी जास्त दुःखी आहे म्हणा.
मी ते लय दुःखी आहे.
दुःखी आहेस का?
आणि या बाया म्हणत होत्या कोणी चहा घेत नाही, मला चहा पाहिजे होता आणि सगळ्यात मागून चहा मला येत आहे.
या दुःख या दुःख या दुःख या दुःखामुळे माझ्या अश्रू गळून.
हा.
अंतकरण खूप दुखत आहे माझं.
दुखत आहे. बरं बरं, एक मिनिटात येते आहे तुला चहा. मेघाताई, चहा द्या हो इकडे, अंतकरण दुखत आहे.
काय आपल्याला कमी आला की नाही असं आहे ते.
आला बा चहा,
असं असं आहे.
आला एकदाचा चहा.
काहून ना कमी आणला आम्हाला?
माझी मैत्रीण चहा घेऊन येत आहे.
फुलांना ना.
चाय.
असं म्हटलं तुम्ही लय चहा आलात, आम्हाला कमी आला. पाय फुरकी नाही मारली मी अजून.
मला सोडून के जीव काय.
हाव.
उतरण एक उडी खाल्ल्यावर
आता पोहोचलो आम्ही ओंकारेश्वर.
आधार कार्ड लवकर आपण.
काल सकाळपासूनच्या तयार आहे. एक ऑटो मागे आहे आमचा, कारण गाडी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून इथून आम्हाला ऑटोनी जावं लागतंय. आज इथं आमचा मुक्काम आहे.
आता असं काही म्हणजे इथं नेहमीसाठी कारण
काही मैत्रिणी आमच्या दुसऱ्या ऑटोमध्ये आहे आणि काही आम्ही इथं आहे.
धंदा
हे आमच्या तीन, ह्या आमच्या तीन मैत्रिणी.
बरं आहे.
ते लिंक घेऊन घेतो म्हटलं तुळशी टाकायला.
हो, माती.
पण यांना लागन एक सोबत.
आपल्या जवळ.
चला तर पोहोचलो आम्ही ओंकारेश्वर मंदिर.
नाही तर आटोप नाही जाईल आपल्याला.
आता दर्शनाला जाऊ आपण. दर्शनाच्या लाईन मध्ये उभं राहायचं आहे, कारण गर्दी खूप आहे. बघा गर्दी,
काढले का?
खूप जास्त गर्दी आहे.
पहिले साधा कॉल लावून.
बघा किती गर्दी आहे मंदिराची, खूप लाईन आहे.
साधा कॉल लावून.
खूप लाईन आहे मंदिराच्या दर्शनाला. हे बघा, पहिले आम्ही दर्शनच घेत आहे. नर्मदा नदी बघा, रात्रीचा किती छान सीन दिसतो बघा नदीचा. दिवसा तर बघतोच आपण, पण रात्रीचा बघा किती छान वाटते.
आमचं दर्शन व्हायचंच आहे.
गाईस, आम्ही खूप वेळच थांबलो आहे.
बघा, गर्दी आहे. आमच्या मुली खूप थकल्या आहे. आरती चालू आहे, वेळ आहे, बराच वेळ आहे अजून, है ना. हे बघा मंदिर. <laughs> दर्शन घ्या तुम्ही पण. बघा अशा थकून गेल्या. वेळ आहे अजून दर्शनाला. आता आमच्या फोनची पण बॅटरी लो होत आहे, तर आम्ही आता तिथं विश्रांती करू. व्हिडिओ कॉल,
तुम्ही व्हिडिओ पाहा.
हा व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. आम्ही जे आमचे होते ते दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण बॅटरी लो होण्याची काही शक्यता नाही, कधी होऊ शकते. एकदाच दर्शन होत आहे आमचं. बघा महादेवाचं ओंकारेश्वर मंदिराचा परिसर. खूप वेळ थांबावा लागला आम्हाला. आता रात्रीचे वाजले हे 10:45. आता आमचं दर्शन झालं, आता निघतो आम्ही रूमवर. आज आमचं इथेच मुक्काम आहे. बघा सगळ्या थकून गेल्या आहे, सर्व थकला. खूप वेळ लागला दर्शनाला आज. चला तर मग उद्या सकाळी तुम्हाला नर्मदा नदीचे दर्शन घडवतो. तर भेटूया आपण सकाळीच.